वर्तवलं जात आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला. अशा वेळी तुम्ही मेळावा घेतला, काय सांगा, काय मार्गदर्शन?
आताच्या उद्याच्या येऊ घातलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून आमच्या पक्षाने जो आम्हाला आदेश दिला की आपल्या सगळ्या लोकांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना सूचित करा, त्यांना बरोबर घेऊन एक बैठक घ्यायला हवा, जेणेकरून उद्याच्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, काही ग्रामपंचायती द्या, नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका द्या, त्या निवडणुकी संदर्भामध्ये आपल्या पक्षातले जास्तीत जास्त लोकांनी काम करून जास्तीत जास्त आपली ताकद निर्माण करावी. मी आता बोलल्याप्रमाणे की आपण ताकद निर्माण करून घेऊया, वरिष्ठ जे सांगतील त्या पद्धतीने आपण निवडणुकीला सामोरे जाऊया. आणि आजच्याच पेपरामध्ये स्टेटमेंट आहे की कालच्या जी बैठक झाली तिन्ही पक्षाची, त्या बैठकीमध्ये सर्वांनी सांगितलं की या सगळ्या निवडणुका आपण महायुतीमध्ये या निवडणुकीला आपण सामोरं जाणार आहोत. त्या पद्धतीने आम्ही आमची तयारी सुरू केलेली आहे.
पंढरपूर नगर
महायुतीमध्ये निवडणूक लढवत असताना इथे गटातटाचं राजकारण असेल, परिवाराचं राजकारण असेल, त्या संदर्भाचा निर्णय पक्षप्रमुख घेतील, कारण तिन्ही पक्षाचे पक्षप्रमुख बसून त्याच्यावरती निर्णय घेतील. कुणाचा परिवार कुणाकडे आहे, कुठला परिवार कुणाकडे आहे, त्या परिवाराचे सुद्धा विचार करून आपल्या पक्षामध्ये जास्तीत जास्त सगळ्यांचे समावाटप कसं होईल अशा पद्धतीचे निर्णय करतील.
अक्कलकोटचे माजी आमदार, माजी मंत्री सखाराम म्हेत्रे यांचा नुकताच शिवसेनेत प्रवेश झाला. करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांचाही प्रवेश झाला. या पक्ष प्रवेशांमुळे जे शिवसैनिक आहेत त्यांच्यामध्ये उत्साह असतानाच अंतर्गत गटबाजीचं काही ठिकाणी प्रदर्शन होत आहे. अशा वेळी मनोधैर्य खचते का कार्यकर्त्यांचं? अशा वेळी तुम्ही काय मार्गदर्शन?
जरी बाहेरून आलेले पक्ष प्रवेश जरी नवीन केलेला असेल, ते नेते आहेत, मोठे नेते आहेत, त्यांनी मोठा प्रवेश केलेला आहे, त्यामुळे शिवसेनेची ताकद निश्चित वाढलेली आहेच, यात दुमतच नाही. परंतु त्यांचा सुद्धा शिवसेनेच्या उद्याच्या निवडणुकीवर जे फायदा होईल आणि निश्चितपणे जे जुने कार्यकर्ते शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, ज्यांना इच्छा आहे, त्यांची सुद्धा इच्छा पक्षप्रमुख जाणून घेतील आणि आलेल्या लोकांना संधी देऊन आपल्या सुद्धा जुन्या कार्यकर्त्यांना किंवा ज्यांची इच्छा किंवा ज्यांची ऐपत आहे किंवा जे ज्यांच्या पाठीमागं लोकांचा जास्त रेट आहे, जास्त बहुमत आहे, अशा सुद्धा संधी निश्चितपणे शिंदे साहेब देतील.
सोलापूर जिल्हा जिल्हा भाजपने गिळला आहे असं एक विधान या ठिकाणी केलं गेलं आहे. सोलापूर जिल्हा भाजप गिळू पाहतोय असं एक विधान या ठिकाणी केलं गेलेलं आहे ज्येष्ठ नेत्यांकडून.
जिल्ह्यामध्ये शिवसेनेवर अन्याय होतो, शिवसैनिकांच्या कामांकडे दुर्लक्ष होतंय अशी एक भावना आहे. अशा वेळेला काय भूमिका असेल?
अशा वेळी ही भूमिका दूर करण्यासाठीच आणि शिवसेनेची ताकद त्यांच्या बरोबरीनं वाढवण्यासाठीच आमचा प्रयत्न सुरू आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही ताकद वाढवल्यानंतर, शिवसेनेची ताकद दिसल्यानंतर जर समसमान ताकद झाली तर निश्चितपणे आम्हाला त्या पद्धतीनं आमच्या पद्धतीचा वाटा आम्हाला मिळेल ना.
भविष्यामध्ये पंढरपूर नगरपालिका या महायुतीच्या माध्यमातून लढल्या जातील याबाबत आपल्याला विश्वास वाटतो आणि त्यात शिवसेना शिंदे गटाला स्थान मिळेल.
आताच आपल्या पत्रकार महोदयाने मला प्रश्न केला की इथं गटातटाचं राजकारण आहे, परिवाराचं राजकारण आहे आणि ते राजकारण असताना उद्याच्या पंढरपूरच्या नगरपालिकेमध्ये निवडणूक लढवत असताना शिवसेनेला वाटा किती हा तुमचा प्रश्न आहे. परंतु ती ताकद आम्ही निर्माण केल्यानंतर आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या जागा मागणार. म्हणजे आम्हाला ज्या आमची ताकद ज्या ज्या वार्डामध्ये आहे, आम्ही ज्या ज्या ठिकाणी आमचे वार्ड तयार करू त्या त्या वार्डासाठी आम्ही निश्चितपणे ती जागा हक्काने मागून घेणार.
माळशिरस तालुक्यामध्ये शिवसेना विस्तारासाठी तुम्हाला विशेष बैठकीची मागणी करण्यात आलेली आहे. माळशिरस तालुक्यातील काही पदाधिकारी या ठिकाणी होते, या ठिकाणी शिवसैनिकांवर अन्याय होतोय अशी एक भावना व्यक्त केली गेलेली आहे. अशा वेळी तुम्ही काय बैठक घेऊन त्या ठिकाणी काय संदेश दिला?
ही बैठक घेऊन आता मी प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही बैठक लावतोय, त्या बैठकीमध्ये सगळ्या तिथल्या पदाधिकाऱ्यांचं कार्यकर्त्यांचं मत जाणून घेऊन जास्तीत जास्त शिवसेनेची ताकद असेल आणि त्या ठिकाणी अन्याय होणार नाही, युतीच्या माध्यमातून असेल तर निश्चित होणार नाही. त्यामधून तो अन्याय दूर करण्यासाठी आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना विनंती करू की आपल्या कार्यकर्त्यावरती इथं अन्याय होतोय तो दूर करण्यासाठी आपण त्यातून मार्ग काढा आणि जो अन्याय होतोय तो थांबवा.
आतापर्यंत पंढरपूर नगरपालिकेवर बळीराजा हे एकमेव बसवलं आहे. पस्तीस वर्ष त्यांच्याकडे नगरपालिका राहिलेली आहे. महायुती जरी केली किंवा मित्र पक्ष जरी म्हटलं तरी जवळपास ते चार ते पाच लाखावर ते त्यांना शांत बसवतात. मग तुम्ही काय अशी ठाम भूमिका राहणार आहे का, काय वेगळा निर्णय घेणार?
आतापर्यंत जे झालं ते पाठीमागचा इतिहास आहे. इथून पुढे जे आता सुरू होईल ते तीन नेते एकत्र बसून जे निर्णय करतील त्या निर्णयानुसार निर्णय होईल.
आज बरेचसे पदाधिकारी, काही शिवसेनेचे इथं प्रमुख पदाधिकारी नाही आहेत मिटिंगला, त्याच्या संदर्भात उलट सुलट चर्चा चालू आहे, या संदर्भात काय सांगा?
बरेचसे पदाधिकारी म्हणजे कुठले पदाधिकारी या ठिकाणी ज्या पंढरपूर विभागामध्ये दोन्ही जिल्हा प्रमुख आहेत, दोन जिल्हा प्रमुख आणि तीन जिल्हा प्रमुख तिकडे सोलापूर विभागामध्ये आहेत. दोन जिल्हा प्रमुख त्यांना सुद्धा निरोप दिलेला आहे, पण त्यांना काही काम असेल म्हणून ते आले नाहीत. पण बरेचसे तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख हे सगळे पदाधिकारी इथं आलेले आहेत. आणि या जे चर्चा करतात किंवा जिथं आपल्या माध्यमातून चर्चा होते ह्या चर्चा कुठेतरी थांबल्या पाहिजे. आणि गटातटाचं राजकारण शिवसेनेमध्ये नाही होणार नाही आणि या एकत्रित म्हणून आम्ही उद्याच्या निवडणुकीला सगळेजण सामोरं जाऊ हा संदेश या आजच्या मिटिंगमधून दिलेला आहे.
पुढची मीटिंग तुम्ही आता लावणार आहात, त्यावेळेस ह्या अ, जी आले नाहीत त्यांना काही बोलवून काही चर्चा करणार?
यावेळेस सगळ्यांना निरोप गेलेले आहेत, पण त्यांची काय अडचण असेल म्हणून त्यांना आता उद्याच्या नामदारांच्या मिटिंगामध्ये आम्ही सगळ्यांना निरोप देतोच, सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांना उद्याची निवडणूक आम्ही सगळे एकत्रित सामोरं जाणार आहोत.